नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेले संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे तीस हजार क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त तेवीसशे एकोणावीस, सर्वसाधारण अठराशे. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे दहा हजार आठशे अठरा क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण सोळाशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे तीन हजार दोनशे तीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त बावीसशे एक, सर्वसाधारण सतराशे पन्नास. पुढील बाजार समिती मनमाड येथे आठशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त सतराशे सदुसष्ट, सर्वसाधारण चौदाशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती चांदवड येथे पाच हजार क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सहाशे चाळीस, जास्तीत जास्त सतराशे एक्कावन्न, सर्वसाधारण चौदाशे. पुढील बाजार समिती नाशिक येथे चार हजार नऊशे सत्तर क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त दोन हजार एक, सर्वसाधारण चौदाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे पाचशे शहाऐंशी क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला चारशे एक, जास्तीत जास्त सतराशे एक्कावन्न, सर्वसाधारण पंधराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती येवला येथे तीन हजार पाचशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त एकोणावीसशे अठ्ठेचाळीस, सर्वसाधारण पंधराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.